आणि लोकसभा निवडणूक ते स्वबळावर लढवणार आहेत, 6 जागा लढवणार ते.
असं राजू शेट्टी यांनी सांगितलेलं आहे की त्यांचे स्वतंत्र पक्ष चालवतात, त्यांची भूमिका आहे.
वेदांत होम कुठे आहे?
आज ते मातोश्रीवरती शेतकऱ्यांच्या प्रश्नावर, विशेषतः एका उद्योगपतीसाठी फक्त धारावी नाही तर कोल्हापूर पासून कोकणापर्यंत धरणं आणि पाणी याचाही कसा सौदा सुरू आहे त्या संदर्भातल्या एका आंदोलनाची रूपरेषा ठरवण्यासाठी राजू शेट्टी आज उद्धव ठाकरेंना भेटले. एवढीच माहिती आहे. मी त्यावेळेला त्यात सहभागी.
नाही, पण अशी माहिती आहे की महाविकास आघाडीत हातकणंगले मतदारसंघ हा राजू शेट्टींसाठी सोडला जाईल, नवा मित्रपक्ष ऍड करण्याच्या.
आता राजू शेट्टी स्वतः बोलले म्हणताय ना की ते 6 जागा लढवणार आहेत.
हा, राजू शेट्टींची भूमिका आहे की त्यांचं असं म्हणणं आहे की महाविकास आघाडी सरकारच्या काळात त्यांना काही मुद्द्यांवर सरकारकडून उत्तरं हवी होती, धोरण स्पष्ट हवं होतं, त्या बाबतीत स्पष्टता झाली नाही.
राजू शेट्टी यांनी त्यांची भूमिका मांडलेली आहे. राजू शेट्टी हे शेतकऱ्यांचे नेते आहेत, शेतकऱ्यांच्या प्रश्नावर संघर्ष करणारे नेते आहेत. मी त्यांच्या भूमिकेवर विश्वास ठेवायला.
नाही, पण राजू शेट्टींनी भूमिका मांडली, पण महाविकास आघाडीची काय भूमिका आहे?
तुमच्यासोबत येतील का?
महाविकास आघाडीला राजू शेट्टी यांची आज गरज आहे का?
आम्ही शिवसेनेने हातकणंगले हा मतदारसंघ लढवला होता आणि जिंकला होता. तो मतदारसंघ शिवसेनेकडे सांगू.
सर, प्रस्ताव देणार का?
नाही, पण राजू शेट्टींची गरज आहे का?
तुम्ही प्रस्ताव देणार का? राजू शेट्टींची गरज आहे का आणि प्रस्ताव देणार का?
राजू शेट्टींची गरज आहे का महाविकास आघाडीला?
हातकणंगलेमधून राजू शेट्टी लढतील असं समज.
मला Maharashtra त हुकुमशाही विरुद्ध काम करणाऱ्या प्रत्येक फोर्सची गरज आहे.
सर, काँग्रेस को सकारात्मक दिखानी चाहिए लगता है.